हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई. अनुभव शेअर करायचा होता मला.
हं. हां, सांगा ताई कुठून बोलताय?
मी नाव वगैरे तर नाही सांगत कुठून बोलते ताई, तुम्ही सांगता.
माझ्याकडे नाव आहे, तुम्हाला सांगायचं असेल तर सांगा, नाहीतर नका सांगू.
हां, हां.
हां.
हां, मी धुळ्याहूनच बोलते.
हां, हां.
हां, ॲक्चुअली माझा भाऊ आहे लहान.
हां.
हां, तर काय चाललं होतं की मागच्या वर्षी रिसेशन वगैरे होतं. तर मग त्याचं सिलेक्शन तर झालेलं होतं एका दुसऱ्या मोठ्या कंपनीमध्ये.
बरोबर, हां.
पण काय होतं की जॉइनिंगच नाही आलं.
हं.
मग तो थोडासा डिप्रेशनमध्येच होता.
अरे, अरे! हां, हां, हां.
हां, आणि लहानपणापासून म्हणजे तर एकदम हलाखीच्या प्रतिकूल परिस्थितीमधून आम्ही सगळं कुटुंब गेलेलो आहे.
बरोबर, बरोबर.
मग त्याच्या हाती आलेला घास म्हणजे निघून जाणं, म्हणजे तोंडाशी आलेला घास निघून जाणं अशी गंमत झाली.
हां, हां, हां.
आणि ॲक्चुअली मी पण म्हणजे 4 वर्षापासून करिअरसाठी प्रयत्न करत होते.
हां, हां.
तर म्हणजे प्रयत्न सगळेजण म्हणायचे की हुशार आहे बुवा, तुझ्यामध्ये एवढं टॅलेंट आहे, तर तू लागून जाशील वगैरे असं. पण काय व्हायचं की माझंही म्हणजे मी तर मला नोकरी लागली नाही.
हां, हां, हां. हां, हां.
पण तोंडाशी आलेला घास पण चालला जायचा. मग मी त्या अनुभवामधून गेलेली आहे की लोकं काय बोलतात, लोकांचा दृष्टिकोन काय आहे.
बरोबर.
ॲज अ गर्ल म्हणजे ॲज अ म्हणजे स्त्रीचं आयुष्य म्हणून बुवा.
हो, हो.
तर मी म्हटलं की मला माहिती होतं की माणूस कोणत्या गोष्टींना फेस करतं आणि काय-काय गोष्ट लोकं बोलतात वगैरे.
बरोबर, हं. खरं आहे, खरं आहे. हं.
त्याच्यावर ती परिस्थिती आली तर मला ते समजायचं.
हां, हां.
तो हां, जवळ-जवळ म्हणजे एवढं इंजिनिअरिंग करून एवढे पैसे लावलेले असून सुद्धा आणि ऐनवेळेस रिसेशन चालू आहे आयटीमध्ये.
हो, हो. बरोबर, हं.
कोणी-कोणी लोकं बेंचवर राहतात.
हो, हो.
त्याला पण मग एक आशा लागून गेली होती की बा आता झालंय बुवा माझ्या पप्पांचं एवढ्या वर्षाची मेहनत तर हे होऊन गेलं बुवा असं.
बरोबर. हां, हां.
तो त्या आशेवरच धरून बसला होता. मग माझं कसं होतं की म्हणजे आपलं काम करत राहायचं बुवा, अप्लाय करत राहायचं. त्या गोष्टीला प्रोसेसला वेळ लागतेच.
हं, हं.
मग तो त्या आशेवर तर बसलाच होता, तर तो डिप्रेशनमध्ये गेला.
अरे, अरे, अरे!
हां, डिप्रेशनमध्ये गेला, पण आम्ही परिवार तर सोबत होतोच.
हो, हो.
मग मी त्याला बोलली, "हे बघ," म्हटलं, "तू मुलगा आहे आणि आपल्याकडे कसं असतं, की थोडंफार आई-वडील थोडंफारच म्हणजे आई-वडील का असेना, थोडंफारच सहन करतील, पण आहे ना नंतर आहे ना बोलायला लागतील."
हं. हं. बरं.
म्हटलं, "म्हणून तू एक काम कर, तू आहे ना अप्लाय चालूच ठेव, त्या भरोश्यावर बसू नको तू.
हां, हां.
अप्लाय करत राहा, अप्लाय करत राहा." मग त्याने कुठेतरी मनावर घेतले, त्याच्या मागे लागली मी.
हां, हां, हां.
आणि मग अप्लाय करायला सुरुवात केली. त्याने मग दुसऱ्या एका कंपनीमध्ये झालं त्याचं मग. आणि हां, हां.
अरे वाह!
मग त्याला नोकरी लागली.
हं, हं.
आणि गेला मग तो म्हणजे आम्ही धुळ्याला राहतो. पुण्यालाच त्याचं शिक्षण झालंय. 6 महिने परत घरी होता. मग लागलं तर मग गेला तो. पण ती स्मॉल स्केलची कंपनी होती, तर थोडंफार समाधान वाटलं.
अरे वाह! हां, हां, हां.
पण हां, पण IT कंपनीमध्ये कसं असतं की पॉलिटिक्स असतं.
हो, सगळीकडेच असतं ते.
आणि हं, तर त्याचं म्हणजे असं आहे ना, पेशन्स लेव्हल खूप आहे, खूप समजदार आहे तो.
अरे वाह!
आणि तो काही त्रास.
तो पण स्वामी सेवा करतो ना?
हो, हो. करतो, करतो.
कारण तुम्ही करतात ते तर माहिती आहे मला.
हो, हो, हो. तो पण करतो. ती प्रदीप दादांचीच कृपा आहे की म्हणजे माझ्या स्वामीने ऐकलं की बुवा या माझ्या भावाला पण स्वामी सेवेमध्ये येऊ द्या बुवा असं.
हां. हां.
हां, पण ऐकलं तो आपोआप करायला लागला आणि ही आंतरिक भावना त्याच्यामध्ये जागृत झाली.
<chuckles>
तर ते फार महत्वाचं झालं.
हो.
मग त्याचं झालं मग मावशी.
हां.
मग काय झालं की IT कंपनीमध्ये पॉलिटिक्स वगैरे असतं आणि 2 वर्षाचा बॉन्ड करून घेतलेला होता.
बरोबर.
मग म्हटलं ठीक आहे.
अरे!
हं, हं. म्हटलं जाऊ दे, छोट्या कंपनीमध्ये पण भरपूर काही शिकायला मिळतं म्हटलं.
बरोबर आहे. हां.
तर मग तू करत राहा म्हटलं.
हं, हं.
मग त्याने केलं. मग तो आहे ना पेशन्स म्हणजे तो समजदार ना, मग त्याची ती समजदारी त्यालाच कामामध्ये आली.
हां, हे खरं आहे.
धैर्य धैर्य म्हणजे जसं प्रॉब्लेम असतो ना, जशी परिस्थिती कशी बी असेल, पण कोणाला कसं हँडल करायचं, पेशन्सला मनाला न लावून घेणं, ते त्याच्यामध्ये ती कला आत्मसात होती.
हो. हां. हां.
म्हणजे म्हणून ते हे केलं.
बरोबर.
मग काय झालं ते म्हणजे पॉलिटिक्स खूप चालायचं, खूप हे, हे ते म्हणजे प्रेशर म्हणजे मी सुद्धा सहन करू शकली नसती.
हं. हं, हं.
पण त्याचं पेशन्स लेव्हल एकदम डेंजर आहे, तर त्याने ते सहन केलं.
अय्या! <chuckles> हां, हां, हां.
हां, त्याने 4 महिने काम केलं.
हां.
त्याला बाकीचे जण म्हणजे काय झालं त्या कंपनीमध्ये पण, की त्या जवळ-जवळ 15 जणांना काढलं, पण त्याच्या परफॉर्मन्समुळे त्याला ठेवलं गेलं.
हां.
तर प्रोजेक्टवर अलोकेट केलं गेलं.
वाह! हां.
म्हणजे तो ट्रेनिंग पिरियड कंप्लीट होऊन सुद्धा त्याचं प्रोजेक्टवर अलोकेशन झालं.
हं.
मग म्हटलं ठीक आहे म्हटलं आता तो कंटिन्युअस करच हो करतो.
ओह!
पण स्वामींची एवढी कृपा की मे मध्ये त्याला दुसऱ्या कंपनीची ऑफर आली.
हं.
मग ते पॉलिटिक्स आणि बॉन्ड तोडता येत नाही.
हो, हो, हो. खरं आहे.
बॉन्ड वगैरे असं तोडता येत नाही. तर मग त्याने ती रिस्क घेतली.
हं, हं, हं.
त्याला दुसऱ्या कंपनीमध्ये 8.5 लाखाचं पॅकेजची ऑफर होती.
अरे बाबा!
पण पहिले काय होतं, की पहिले 6 महिने तुम्हाला तो प्रोबेशन पिरियड असतो ना, त्याच्यावर ठेवलं जाईल आणि मगच तुम्हाला ऑन रोल केलं जाईल.
हां. हो, हो, हो. बरोबर.
तिथं पण म्हणजे धाकधूक धाकधुकच.
हां, हां.
मग त्याने काय केलं, तिथून ती कसं तरी दांडी मारून कसं तरी प्रोसेस करून केलं ते.
आई गं! हां.
हां, इकडं आला, हैदराबादला गेला मग तो.
हां.
एकटाच, कारण तो कुठंच निघालेला नाही, पण स्वतःची हिमतीवर.
बापरे!
हां, हां. मग हैदराबादला गेला. मग ते कसे तरी त्याने तिथं पण हँडल केलं.
हां.
जवळ-जवळ जवळ-जवळ भरपूर असे काही माझे पण काही प्रॉब्लेम्स चालू होते, की माझ्या भावाला म्हणजे असं सांगितलं नाही.
हां, हां. अय्या!
हां, हां. कारण आणि ऐन शेवटचा पेपर होता तेव्हाच माझ्याकडून सांगितलं गेलं, कारण त्याचा शेवटचा पेपर होताच.
अरे!
त्याचं कसं होतं, की त्याच्या जीवनामध्ये की शेवटचा ऐन वेळेसच काही ना काहीतरी प्रॉब्लेम होतो.
हं.
पण स्वामींची कृपा की तसं काही झालं नाही.
हां. हं.
त्याने 6 महिने 4 लाख 4.5 लाखाच्या पॅकेजवरून परत इंटर्नशिप या गोष्टीवर आला. तर 15-15 हजार रुपयेवर 6 महिने काढले त्याने.
हं.
म्हणजे ₹15,000 पहिल्या म्हणजे असं पर मंथ देत होते ते.
आई गं! हो, हो, हो. बरोबर.
मग त्याने ॲडजस्ट वगैरे करून करून केलं आणि काय झालं की
हं.
हां.
40 जणांना काढलं मावशी.
अरे, अरे! हां.
हा, पण त्याचं सिलेक्शन झालं. तो ऑन रोल झाला आणि त्याला प्रोजेक्ट भेटला मग मावशी.
हो का? अरे वाह! किती भाग्य.
हा, खरं खरं भाग्य.